तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील राहुलनगरमध्ये अचानक ढगफुटी सदृश पाऊस झाला. जायकवाडी धरणातनं पाणी सोडल्यामुळे 1,500 लोकवस्ती असलेल्या गावात पाणी शिरलेलं आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरलं, मोठं नुकसान झालंय. नागरिकांवर भर पावसात घराबाहेर राहण्याची वेळ आलेली आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील राहुलनगरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि यावेळी या ठिकाणी अक्षरशः अख्खी वस्ती पाण्याखाली गेली. ही गाडी बघा, गाडी अर्धी ही सगळी दुचाकी आहे ती पाण्याखाली गेली आहे. आणि घरात आपण थोडंसं बघूया, मोठ्या प्रमाणात पाऊस किती भयंकर होता. हे बघा, हे संपूर्ण घर पाण्याखाली गेलेलं आहे. अख्खं कुटुंबातलं हे सगळं धान्य असतील, घर, पलंग, सगळे या गोष्टी पाण्याखाली गेलेल्या आहे आणि वाईट परिस्थिती आहे एकदम. हे सगळं मी तुम्हाला घर दाखवण्याचा प्रयत्न करतो. या घरात पूर्ण हे थोडं बघा, हे खाली बघा, बाबा बसले, त्यांच्या पायापर्यंत गुडघ्यापर्यंत सगळं पाणी आहे. आणि आपण हे किचन आहे, किचन मध्ये संपूर्ण किचन अस्तव्यस्त झालेलं आहे आणि प्रचंड असा हा पाऊस झाला. काय झालं दादा नेमकं इथं?
पाण्यामुळे झालं सगळं, पावसाच्या पाण्यामुळं. आणि ग्रामपंचायतने 40 वर्षामध्ये आतापर्यंत आमच्या गल्लीमध्ये नाली पण नाही केली आणि रोड पण नाही केला. सगळ्या राहुलनगरमध्ये गट्टू बसवण्यात आले, पण आमच्या गल्लीमध्ये आणखी गट्टू पण बसवण्यात आले आणि नाली पण नाही, अंडरग्राऊंड आणि काहीच नाही.
हे बघा, हे तुम्हाला हे सगळं बघा, हे गॅसचं सिलेंडर आहे, पूर्ण पाण्याखाली आहे. घरातील सगळं सामान अस्तव्यस्त झालेलं आहे. ही सगळी परिस्थिती आहे. पूर्ण किचन पाण्याखाली आहे, घर कपाट पाण्याखाली आहे. हे बघा, हे सगळे कपडे आहे. हे फ्रीज बघा, हा त्यांच्या घरातील फ्रीज जो आहे तर तो सगळा पाण्याखाली गेलेला आहे आणि वाईट परिस्थिती, घरात पेशंट आहे आणि घरात पेशंट असताना ते देखील पाण्याखाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वाईट परिस्थिती आहे, थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. राहुल नगर मधील ही परिस्थिती आहे. हे बेड आहे आणि बेडवर हे बघा इथपर्यंत पाणी आहे सगळं हे. आणि याच ठिकाणी वरती आजारी पेशंट पडलेला आहे. काय झालं बाबा नेमकं?
पाणी जायला जागा नसल्यामुळे जायकवाडीचं पूर्ण पाणी येऊन बसलं इथं घरामध्ये. आता काय करायचं?
याच्या खाली गट्टू काढलेले.
याच्या खाली गट्टू ठेवून आता बसायचं. आता जेवायचं कसं, खायचं कसं?
ही चुकी आहे ग्रामपंचायतची चुकी आहे. ग्रामपंचायतने झाले 40 वर्ष राहतो सर इथं मी. 40 वर्षापासून हे एक वेळेस रोड झाला फक्त सिमेंटाचा, आणि हा समोरचा जो रोड झालेला आहे तो 40 वर्षामध्ये 3 वेळेस झाला. म्हणजे त्याचा टप्पा वाढला गेला. त्याचा टप्पा वाढला गेल्यानंतर हा ऑटोमॅटिकच खाली राहिला. हा खाली राहिल्यामुळे घरात पाणी येतंय, बार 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 पाणी येतं, प्रत्येक वर्षी पाणी येतंय घरामध्ये. आणि ही माझी बाजू आहे, पहिल्यांदा नाही, प्रत्येक वर्षी पाणी येतंय, प्रत्येक वर्षी पाणी येतंय, पण याची दखल कोणी घेतल्या जात नाही.
पण हे पहिल्यांदाच एवढं पाणी आलंय का? बरं, ही सगळी परिस्थिती आहे. थोडस तुम्हाला बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ग्रामपंचायतला बार बार सांगून.
ही पूर्ण वसाहत राहुलनगर पाण्याखाली गेलेली आहे. परिस्थिती अशी आहे की आता हे पाणी बाहेर काढावं कसं असा प्रश्न जे आहे तर या ठिकाणी या लोकांच्या समोर पडलेला आहे. सगळी वस्ती या ठिकाणी पाणी, महिला पुरुष, लहान मुलं सगळे रस्त्यावर आलेले आहे. वाईट परिस्थिती. हे बघा, पाणी कुठपर्यंत आहे. हे सगळं लोक थोडंसं घर दाखवणे. हे बघा, हे किचन बघा, सगळं.
पाणी आहे.
हा?
आया, पाणी घरामध्ये किती कमी. काय करा आता आम्ही या पाण्याला? हा?
नुकसान झालं.
हे धान्य आहे की वल्ल झालंय, भांडे वाहून चालले. मध्ये जाऊन पाणी आहे का नाही घरामध्ये? या नाली बिलीचं काही करते का नाही हे गावात? हा? मग
ठीक आहे, ही सगळी परिस्थिती आहे. आता या सगळ्या गोष्टीचे पंचनामे देखील केले जाणार आहे. तहसीलदार या ठिकाणी पोहोचलेले आहे. ही सगळी वस्ती पाण्याखाली गेलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या नागरिकांचं राहुलनगरमध्ये नुकसान झालंय. आता या लोकांना तात्काळ मदतीची गरज आहे, कारण आर्थिक नुकसान खूप झालंय.
सर का सर ते भांडे भांडे सर का सर का भांडे
धान्य असतील, किचन असतील, सगळ्या गोष्टी वाहून गेलेल्या आहेत.
भांडे भांडे पाण्यामध्ये भांडे
त्यामुळे आता तात्काळ पंचनामे करून मदत करण्याची मागणी केली जाते.
आणि
मोहसिन शेख, NDTV, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.